Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आयुष्यातल्या कोणत्याही संकटातून बाहेर काढेल हे स्वामींचा उपाय. स्वामी मार्ग दाखवतील. चला तर बघूया. तसेच आपल्या आयुष्यातील किंवा संकट किंवा संकटातून बाहेर काढणारा स्वामींचा हा उपाय. तुम्हाला हा उपाय कोणत्याही दिवशी करायचा आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये कोणते ना कोणते अडचणी असतात, तर यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्या आपल्या घरात घरातच हा उपाय करायचा आहे. तर स्वामींचा स्वामींचा फोटो किंवा मूर्तीसमोर बसून करायचे आहे. स्वामी महाराजांना म्हणायचे आहे की स्वामी महाराज, माझ्यावर काही संकटे असू दे किंवा माझ्यावर अडचण आली आहे ते लवकरात लवकरात लवकर दूर करा, मला तुम मला त्यातून बाहेर काढा असे म्हणायचे आहे. हे बोलून झाल्या झाल्यावर तुम्ही माळ घ्यायची आहे व अकरा माळ स्वामी महाराजांचे जप करायचे आहे. तुम्हाला हा छोटासा उपाय करायचे आहे. येणाऱ्या काही दिवसातच तुमचे तुमचे जे पण संकट असो किंवा अडचणी असो ते स्वामी स्वामी महाराज हे दूर करतील आणि तुम्हाला सुख शांती प्रदान करतील प्रदान करतील व समाधान देतील. तर नक्की हा उपाय करून बघा. तो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.